आज मी ज्या सुरुवातीला निर्णयांचं पंचेचाळीस निर्णय घेतले गेले, यामध्ये महाराष्ट्र सरकारने आज एक निर्णय घेतला आणि तो निर्णय ऐकल्यानंतर एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू अशी परिस्थिती निर्माण झाली टकले. आज वेल्हे तालुक्याचं नामकरण राजगड तालुका करण्यात आलं. नक्कीच अभिमान आहे, प्रत्येक शिवभक्ताला हा अभिमान वाटेल अशीच गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या राजधानीचं नाव या तालुक्याला दिलं. तसे पुरावे होते आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी याचा सातत्यानं पाठपुरावा केला होता. परंतु जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या राजधानीच्या नावानं नामकरण करतं ते सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श पाळतं का, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण होती, या शिकवणीनुसार आत्ताच्या एक फुल दोन डाऊटफुलच्या सरकारनं एकदाही आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा प्रश्न मांडला नाही.